Hi friends, welcome back to my channel vlog with Varsha. तर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार आणि काल आम्ही गेलो होतो बाहेर आणि नवीन ड्रेस दिसत असेल तर मी गेले होते सकाळी. आराध्याचा रिझल्ट होता तो आणायला, तर तिचा रिझल्ट वगैरे आणलाय, तुम्हाला नंतर दाखवतेच मी. तर आता झाडू वगैरे मारलाय आणि खूप मला लेट झाला आज कामाला, कारण रिझल्ट आणाय गेलेले, त्याच्यानंतर कामाचं सुरुवात केली. तर देवपूजा वगैरे झाली इकडं. आणि कुठं बाहेर गेलं की कपड्यांचा काय राडा पडतो ते माहीतच असेल तुम्हाला. चला आता दाखवते आपला कपड्यांचा राडा किती आहे. फक्त एक दिवसासाठी बाहेर गेलं ना की कपडे किती पडतात हे आपण बघूया आता. तर ज्या बाहेर जायला मज्जा वाटते, पण आल्यावर पण तेवढंच आपल्याला हे होतं, त्रास होतो, काम वाढतं. तर चला दाखवते, असंच कंटिन्यू राहा. तर ही बघा कपडे एवढी सगळ्यांचीच मिळून, आणि ह्या दोघांचे तर दोन दोन ड्रेस होते, घरी घातलेला वेगळा आणि परत बाहेर गेल्यानंतर घातलेला वेगळा, असे दोन तीन दोन तीन ड्रेस होते.
तर एवढा कपड्यांचा राडा बघा. आणि कालचे कपडे ठेवलेले ते सुकत घालायचे.
तर ही कालची कपडे जर सुकत घालायची राहिलेली ती ठेवलेली टपमध्ये. तर हे आहे आराध्याचं रिपोर्ट कार्ड. तर बघा senior K G B division वगैरे तिची दिलेली आहे आणि हा आहे रिझल्ट तिचा. तर यांच्या स्कूलमध्ये ए प्लस वगैरे असं देत नाहीत, ग्रेड स्टारवरतीच असतं. तर इथे बघा थ्री स्टारला व्हेरी गुड आहे, दोन स्टारला गुड आणि एक स्टारला नीड्स टू इम्प्रूव्ह असं आहे. तर तिचा रिझल्ट बघा इकडे रीडिंगमध्ये वगैरे सगळीकडे आहेत तिला थ्री स्टार सगळ्या याच्यामध्ये, फक्त हँडरायटिंगमध्ये टू स्टार आहेत. तर ती हँडरायटिंगच व्यवस्थित काढत नाही, फक्त पटापट काढून मोकळं व्हायचं असं असतं तिचं काम, त्यामुळं तिच्या हँडरायटिंगमध्ये गेलेत मार्क. आणि दरवेळेसच जातात, आत्ताच नाही, दरवेळेसच तिच्या याच्यामध्ये मार्क जातात. तिला किती वेळा सांगितलं ना हँडरायटिंग नीट काढ, हळूहळू काढत जा, तरी ती घाई गडबड करतेच. तर असा आहे तिचा रिझल्ट. इथे काय टक्केवारी वगैरे असं काहीच देत नाहीत, फक्त रिपोर्ट कार्ड दाखवतात आणि पेपरसुद्धा दाखवत नाहीत तिथं. फर्स्ट सेमचे आणि सेकंड सेमचे दोन्ही पण सेमिस्टरचे अजिबात पेपर दाखवत नाहीत ती लोकं, फक्त जे टेस्ट होतात त्याचेच पेपर दाखवतात. ह्याचे काय पेपर वगैरे काय दाखवले नाही, त्याच्यामुळे आपल्याला कळत पण नाही की काय असं काय त्यांनी लिहिलंय वगैरे. तर फक्त आपण रिपोर्ट कार्डवरूनच समजायचं की काय आहे काय नाही. तर इथं बघा प्रमोटेड टू सी डिव्हिजनमध्ये तिला आता प्रमोट केलंय, म्हणजे त्यांचा कसा रूल्स आहे काय माहिती. पहिल्यांदा ती बी डिव्हिजनमध्ये होती आणि आता सीमध्ये गेली आहे. ज्युनियरला होती एमध्ये, सिनियरला होती बीमध्ये आणि आता फर्स्टला गेली आहे तर सी डिव्हिजनमध्ये टाकले आणि स्कूल रिओपन दिलं आहे तेरा जा जूनला. तर तिचा टायमिंग पण आता चेंज झाला आहे स्कूलचा, खूप वाढला आहे, म्हणजे दिवसभर स्कूल आहे तिचं. तर आता ती कसं करणार आहे काय माहीत, कारण तिला आधीच आळशी आहे, ती झोपलं आहे. तर हे आहे तिचं रिपोर्ट कार्ड. तर बरी आहे, एवढं पण काही हे नाही आहे, बरं आहे. तर यात्रेमधून काय काय आणलं मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला माहिती आहेच, मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की यात्रेमध्ये आम्ही गेलो होतो. तर आपलं तर माहिती आहे कसं असतं, स्वतःसाठी जास्त काही घ्यायचं नाही, फक्त घरासाठी लागणाऱ्या वस्तू काय असतात ते फक्त घ्यायच्या. आणि मी पण तसंच केले, माझं पण तसंच आहे सेम, फक्त बघायचं. पैसे सांगितले त्यांनी की बापरे एवढं महाग म्हणायचं आणि घ्यायचंच नाही. तर मग सेम मी पण तसंच केलेलं आहे, माझं पण तसंच आहे. तर मी माझ्यासाठी असं काहीच घेतलेलं नाही. आणि आराध्या पण ओरडत होती की मला मेकअपचं साहित्य हे ते घे, पण तिला पण नाही घेतलेलं, कारण मेकअपचं ते साहित्य चांगलं नसतं आणि त्याच्यामुळे मग आत्तापासूनच त्यांनी ते लावलं स्किनला तर स्किन खराब, आणि त्याच्यामुळे मी तिला घेतलंच नाही, कारण घेतलं की ती सारखी लावत बसणार आणि त्याच्यामुळे मग काय मी घेतलंच नाही. तर फक्त आराध्यानं घेतला हा भांड्याचा सेट, भांडी कुंडी तिची, तिला तेवढंच घेतलं. तिला चप्पल घ्यायची होती पण ती पण मला एवढी बरोबर नाही वाटली, त्यामुळे नाही घेतली. आणि फक्त ते एवढी खेळलीत ना खेळण्यात की बस, एकसुद्धा खेळणं सोडलं नाही, सगळ्या खेळण्यात दोघं पण बसली होती, तेवढं एन्जॉय त्यांनी केलं. आणि आत्ताच मी एक पिशवी भांड्याची अशी त्यांची खेळणी गावाला ठेवलेत आणि हे घेत नव्हती मी, तरी पण ती काय ऐकली नाही, त्याच्यामुळे इथं खेळण्यासाठी एवढं घेतलंय तिला. आणि आदिराजचं काय नसतं, तो काहीच नाही मागत, काही त्याला घ्या नाही घ्या, त्याला फक्त खायला आईस्क्रीम वगैरे दिलं की झालं, त्याचं काय नसतं. तर त्याला काहीच नाही घेतलं, फक्त हे पोंगणा वाजवायचा घेतला त्याला. आणि हा मोबाईल त्यानं घेतलाय, बाकी काहीच नाही मागितलं त्यानं. तर चालू असतं त्याचा हा मोबाईल घेऊन आता सारखं हॅलो कानाला लावायचं वगैरे. तर म्हणतो माझा मोबाईल कुठे. ज्या दिवशी आम्ही आलो ना यात्रेतनं त्या दिवशी डोक्याखाली म्हणजे झोपला होता ना, तर तिथं डोक्यापाशीच ठेवून झोपला होता मोबाईल, म्हणला माझा मोबाईल आहे. तर फक्त हा मोबाईल त्यानं घेतला, बाकी काहीच नाही. आणि जसं मी म्हटलं की मी माझ्यासाठी काहीच खरेदी नाही केलेली, तर सेम तसंच फक्त हे घेतलंय मी यात्रेमधून. ही आहे बटाटा किसायचं आणि वेफर्स बनवायची, ही दोन्ही ह्याची किसणी आहे, तर ती घेतली कारण मला यंदा ना गेल्या वर्षीच करायचं होतं मला बटाट्याचा किस आणि वेफर्स, कारण यांचा उपवास असतो सोमवार, त्याच्यामुळे बरं पडतं उपवासाला, दुसरं काय खात नाही तर. तर गेल्या वर्षी काय मेल्ट पॉसिबल झालं नाही, तर म्हणलं यावर्षी घेऊया आणि गावाला गेल्यानंतर बघू आता करायचं.
तर आपण केल्याशिवाय तर आपल्याला कोण देणार नाही आणि आपल्याला खायला पण नाही भेटणार. तर मग यात्रेत जरा म्हटलं स्वस्त भेटेल आणि मला पण एवढा अंदाज नाही, मी भांड्याच्या दुकानातून घेणार होते पण यात्रेमध्ये जरा चांगली दिसली त्याच्यामुळे घेतली. तर एवढीच खरेदी, बाकी काही नाही. आणि हे एक गळ्यातलं घेतलंय बघा मंगळसूत्र, मग तुम्हाला दाखवते. सॉरी उलट. तर हे वाला आपण साडीवर वगैरे घालू शकतो लॉंग असं, आणि असं आहे त्याच्यामध्ये. हे खालचं खूप पॅन्डल छान वाटतंय. आणि हे पण मी घेणार नव्हते कारण दीडशे रुपये सांगितलेले आणि फिक्स प्राईस होती. म्हटलं बापरे एवढंसं दीडशे रुपयाला, म्हटलं नको. पण दीदी मागं लागलेली की घे म्हणून, साडीवरती छान दिसतं लॉंग मंगळसूत्र घे छान आहे. तिच्या मम्मीला पण तिनं घ्यायला लावलं. मग काय आम्ही घेतलं नाही. परत नंतर मा पुढे आल्यानंतर तो माणूस म्हणला की घ्या कितीला घेताय, शंभरला घ्या म्हणून. मग शंभरला दिलं म्हणून दोन घेतले त्यांना, काकींना एक घेतलं आणि मी एक घेतलं, सेमच घेतलंय असं. तर छान वाटतंय घातल्यानंतर. मी मागच्या व्हिडिओमध्ये घातलं होतं बघा, साडी घातली होती तेव्हा हेच घातलं होतं. आणि याच्यावर अशीच नथ वगैरे घातली तर छान वाटतं. तर त्याच्यामुळे हे घेतलं, नाही तर काहीच यात्रेत खरेदी नाही केली. फक्त आपण जायचं, आवडलं की विचारायचं कितीला आहे, प्राईस सांगितली की गप्प बसायचं, असं असतं आपलं. तर एवढीच खरेदी केली यात्रेमध्ये. ह्याच्यासाठी भांडणं असायची अगोदर, साल खायला. असा रस केला की साल कधी रस काढून त्याची साल बाजूला फेकतोय आणि कधी खातोय असं व्हायचं. तर इथे रस केलाय, चपाती झाली आहे. आज शॉर्टकट स्वयंपाक आहे, बनवलाय काय ते नंतर दाखवते. एकदम शॉर्टकटमध्ये बनवलाय. आता भजी करते. तर डायरेक्ट व्हिडिओ मी हा संध्याकाळचा घेतलेला आहे, सोमवारचाच आहे. तर बघा शॉर्टकटमध्ये आज जेवण बनवलं आहे, कारण काय जेवण बनवावं हेच मला काय कळत नव्हतं. ह्यांना म्हटलं आमरस चपाती बनवते आणि दुसरं काय बनवू, तर हे म्हणले मग मसाले भात बनव फक्त. तर मग मी ऑलरेडी पांढरा भात ठेवला होता, तर म्हणलं की पांढरा भात केलेला आहे मी, तर मग ते म्हणले की डायरेक्ट परत मग तो भात छान लागतो, त्यांना पण आवडतो परतलेला भात. मग तोच भात मी परतला आणि म्हटले कांदा भजी कर शॉर्टकटमध्ये कर, आज स्वयंपाक जे कालवण वगैरे नको काय करू. मग तेच केले आणि त्याचा वगैरे व्हिडिओ वगैरे मी नाही घेतलेला, डायरेक्ट आत्ता घेतलेला आहे. तर हे आलेत आणि ह्यांना लवकर भूक लागलेली, त्याच्यामुळे आता वाढते ह्यांना जेवायला. कारण पहिलं ते ताट घेतलेलं, ते ताटात काय व्यवस्थित रस खाता येणार नाही.
तर त्यामुळे आता ह्या ताटामध्ये दिलं. आता आदिराजला आणि दोघांना जेवायला देते. तर आमरस पण बनवलेला शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि कांदा भजी पण मी कशी बनवते याचा पण शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता त्याचा मी कशी बनवते. आणि दर सोमवारी तर आमच्या घरी भजी असतातच असतात, एखादा सोमवार वगळला तर दर सोमवारी मला बनवावीच लागतात, कारण ह्यांना कांदा भजी मी केलेली खूप आवडतात. आणि कांदा भजी केली ना की आपण कसं गरम गरम खातो आणि मग त्याच्यामध्येच पोट भरतं, जास्त अर्ध पोट तर तिथेच भरतं, मग जास्त काही जेवण जात नाही. आणि आज कालवण वगैरे काय नव्हतं, तर आज असं चुकल्या चुकल्यासारखं जरा वाटत होतं. एवढं काही जेवण नाही गेलं, म्हणजे गोडच होतं आमरस चपाती आणि भजी वगैरे. तर म्हटलं जाऊ दे, माझा त्रास वाचलेला पण पण हा भात छान झालेला परतलेला, तो प पोट भरून खाल्ला आम्ही. तर आजचा मेनू बघा, भजी त्यांना गरम गरम करून मी दिलेली, चपाती, आमरस आणि परतलेला भात. तर त्यांना जेवण वाढून आता राहिलेली भजी मी बनवते. पहिला एक घाणा म्हणजे आपण बोलतो ना पहिलं जे थोडीशी भजी बनवली आणि त्यांना जेवायला दिलं आणि मग बाकीची भजी बनवत बसले मी.
भजी केली आणि असा हात धुवून पुसला. ते गाड्यावली भजीवाल्यांचीच आठवण होते, ती पण अशी करतात.
तर बघा तेच तेच दर दररोजचं काम असतं, भांडी झाडू वगैरे जेवण आणि तेच, तर त्याच्यामुळे ब्लॉग काय मी कंटिन्यू केला नाही, थोडासा शॉर्टकटमध्येच घेतला आहे. आणि आजचं जेवण वगैरे काय बनवलेलं समोर होता ते मी फक्त दाखवलेलं आहे. तर ब्लॉग तुम्हाला आजचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला, खूप सारे आशीर्वाद द्या. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.